रवी बुध युती जी आहे ती वर्षातून अनेक वेळा होत असते, कारण की आत्माकारक रवीजवळ बुध हा नेहमीच वावर करत असतो. आणि हे युती जी आहे ही एखाद्या कालपुरुषाच्या त्रिकोणातल्या राशीतून होते, म्हणजे जसे की मेष रास, सिंह रास किंवा धनुरास ह्याच्यामधून जेव्हा ती होते त्यावेळेस अनेक राशींना ह्या युतीचा दिलासा मिळत असतो. आणि ह्याचा प्रभाव जो आहे मित्रांनो फार तर फार 25 ते 30 दिवस असतो. त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही मोठ्या अडचणी चालू असतात त्यामुळे कुठं ना कुठंतरी आपल्याला एक शांतता मनाला लाभते आणि अडचणींमधून काही ना काहीतरी मार्ग निघण्यास हे दोघं जण रवी आणि बुध आपल्याला मदत करत असतात. तर आपण एक एक राशींचं भविष्य जे आहे ते पुढील 25 ते 30 दिवसांसाठी बघत जाऊया आता. तर आपण बघूया सर्वप्रथम कन्या राशीसाठी. चतुर्थे रवी बुधो युक्तो गृहस्थे सुखसंपदा मातृभवे च सौख्यं स्यात् शांतीं च वर्धयेत सदा. चतुर्थ भावात रवी आणि बुध यांची युती कन्या राशीसाठी सुख, शांती, गृहसौख्य आणि मातृसंबंध सुधारते. ही युती जीवनात मित्रांनो संतुलन आणि स्थैर्य आणण्यासाठी वर्षातून एकदा होतच असते. रवी बुध युतीचा चतुर्थ स्थानातील प्रभाव मित्रांनो फारच सकारात्मक असतो. गृह, कुटुंब, माता आणि मानसिक शांतता ही युती दर्शवत असते आणि ह्या बाबींमध्ये ती खूप सकारात्मकता निर्माण करत असते. तुमच्या जीवनशैलीमध्ये सुद्धा एक सकारात्मकता निर्माण झालेली तुम्हाला दिसून येईल. नवीन गोष्टी शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं योग तयार होताना दिसून येतात. मित्रांनो, हे जे स्थान आहे हे कुटुंबाचे प्रतिनिधित्व करणारे स्थान आहे. रवी बुध युतीमुळे घरातील शांतता आणि एकोपा वाढणारच आहे, तर हा काळ शुभ आहेच. कन्या राशीसाठी एक सामान्य भाकीत असा आहे मित्रांनो की रवी बुध युतीमुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा तर वाढणारच आहे, पण नवीन खरेदी करण्याचाही तुम्ही जर विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. घराच्या सजावटीसाठी किंवा एखादं दुरुस्तीचं काम असेल त्याच्यासाठी सुद्धा हा वेळ जो आहे तो योग्य आहे. आईसोबतचे जे तुमचे मतभेद असतात ते पण दूर होण्याचे इथं वेळ आलेली आहे मित्रांनो. जर काही वैचारिक मतभेद थोडेफार काही किचकट प्रसंगामुळे तयार झालेले असतात तर ते सुद्धा दूर होऊन एक सकारात्मकता वाढताना दिसून येते. मित्रांनो, चतुर्थ भावामध्ये शैक्षणिक संबंध जे आहेत ते तुम्हाला दृढ होताना दिसून येतील, कारण की शिक्षणाच्या कारक स्थानामध्येच आत्मा आणि बुद्धी यांचा संगम तिथं चतुर्थ स्थानात झालेला आहे. घराशी संबंधित आर्थिक गुंतवणूक जी आहे ती सुद्धा फायदेशीर ठरताना तुम्हाला दिसून येईल आणि अनेक निर्णय जे आहेत ते यशस्वी पण होतील.
चतुर्थ भाव हा मानसिक स्थैर्य दर्शवतो. बुध रवीच्या युतीमुळे अनेक तणावही दूर होतात. योग, ध्यान किंवा घरातील शांत वातावरण यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल. गुरु, बुध, रवी यांचा षडाष्टक योग जो आहे मित्रांनो, तो मी जसं सुरुवातीला सांगितलं थोडाफार मानसिक ताण देऊ शकतो. काही वेळा तुम्हाला घरातील जबाबदाऱ्या जास्तच वाढल्यात का असंही जाणवेल. मात्र संयम आणि सकारात्मक विचारांनी तुम्ही हा काळ चांगल्या प्रकारे हाताळू शकताल. घरातील आनंदी वातावरण तुम्हाला मानसिक स्थैर्य मात्र नक्कीच देईल मित्रांनो. नवीन वाहन खरेदी करण्यासाठी किंवा घराच्या डेकोरेशनसाठी सुद्धा हा काळ तुम्हाला चांगला राहील. शैक्षणिक प्रगतीसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना नक्कीच नवीन प्रेरणा मिळेल. काही विशेष सूचना तुमच्यासाठी: कुटुंबासोबत वेळ घालवा, घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करा आणि तुमच्या मानसिक शांततेला तुम्ही प्राधान्य द्या. तूळ राशीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तृतीयस्थे रवी बुधो साहसेच वर्धयेत बुधम स्नेहम च सुदृढम कार्यम सिद्धी प्रदायते. तृतीय भावामध्ये रवी आणि बुध यांची युती तुला राशीसाठी साहस, धाडस आणि बंधू संबंधांना बळकट करते. हा योग तुम्हाला नवीन प्रयत्नांमध्ये यश मिळवून देतो आणि नातेसंबंध नक्कीच सुधारतो. रवी बुध युतीचा परिणाम तुळा राशीसाठी अत्यंत सकारात्मक तर असणारच आहे मित्रांनो, पण त्यावेळेस तुम्हाला कल्पनेच्या पलीकडीलही काही गोष्टी ज्या मिळणार नव्हत्या किंवा काही किचकट कामं जी तुमची अडकलेली होती ती सुटताना जी तुम्हाला एक चाहूल लागेल आणि त्यातून तुम्हाला मार्गही सापडेल. थोडंसं बंधू संबंध ह्याबद्दल आपण विचार केला तर भावंडांसोबतचे संबंध अधिक दृढ होणारच आहेत. जर काही मतभेद असतील ते सुद्धा दूर होण्याचे इथं ग्रहयोग तयार झालेले आहेत. कुटुंबातील जवळच्या नातेवाईकांसोबत अधिक संवाद साधणे मित्रांनो फार गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचं सामाजिक स्थान पण मजबूत होईलच आणि बाहेरच्या जगामध्ये सकारात्मकतेने वाढण्यासाठी एक आत्मशक्ती तुम्हाला प्रदान होईल. तृतीय भाव हा धाडसाचे प्रतीक आहे. रवी आणि बुधाच्या प्रभावामुळे तुम्हाला नवीन संधी स्वीकारण्यासाठी आत्मविश्वास वाढणार आहे. जोखीम घेण्याची तयारी आणि निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढेल. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तृतीय भाव हा लहान प्रवासांशी सुद्धा निगडीत राहतो. तुम्हाला कामाशी किंवा वैयक्तिक कारणांसाठी जवळपासच्या गावांमध्ये जाण्याची पण तुम्हाला तिथं गरज पडेल. हे प्रवास यशस्वी पण ठरतील, तुमच्यासाठी नवीन दृष्टिकोन पण उलगडून देतील. शिवाय मित्रांनो, बुध हा संवादाचे प्रतीक आहे.
तुमच्या संवाद कौशल्याने लोकांना तुम्ही प्रभावित करू शकताल. व्यवसायात नवीन करिअर किंवा संधीही तुम्हाला मिळण्याची इथे दाट शक्यता तयार झालेली आहे. तुमच्या कल्पकतेचा उपयोग करून तुम्ही यशस्वी होऊ शकता. बघा, काही वेळा कुटुंबियांसोबत किंवा मित्रांसोबत संवादात गैरसमज थोडे होऊ शकतात. यासाठी संयम आणि स्पष्टता आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढल्यामुळे तुम्हाला थोडा ताण जाणवू शकतो. मात्र बुध रवीच्या प्रभावामुळे तुम्ही या समस्यांवरती सहज मात करू शकता. आता इथं गुरु आणि रवी बुध यांचा षडाष्टक योग तयार झालेला आहे. ह्या योगामुळे काय होतं मित्रांनो, काही वेळा निर्णय घेताना संभ्रम निर्माण होऊ शकतो. साहस आणि धाडस असले तरीही योग्य विचार करूनच पुढे जाणं आवश्यक असतं. काही वेळा भावंडांशी मतभेद होऊ शकतात, पण संयमाने हे मतभेद तुम्हाला सोडवता आले पाहिजेत आणि हे तुमचं कौशल्य असेल. दैनंदिन जीवनातील जर सामान्य परिणाम तुम्ही विचारात घेतले तर भावंडांसोबत वेळ घालवा. नवीन व्यवसाय किंवा उपक्रम सुरू करण्यासाठी सुद्धा हा योग्य काळ आहेच. लहान प्रवासांमध्ये यश मिळेल, जे तुम्हाला एक पुढच्या पायरीसाठी नवीन दृष्टिकोन देईल. तुमच्या आत्मविश्वासामुळे लोकांवरती चांगली छाप पडेल. बघा, काही विशेष सूचना तूळ राशीसाठी आहेत. बोलण्यामध्ये थोडी स्पष्टता ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून गैरसमज होणार नाहीत. जोखीम घेण्याआधी थोडा योग्य विचार करा. प्रवासासाठी सुद्धा तयार राहा, ते तुम्हाला नवीन अनुभव देतील आणि तुमच्या संवाद कौशल्याचा उपयोग करून नातेसंबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. तृतीय भावातील ही रवी बुध युती जी आहे ती तूळ राशीच्या लोकांना नवीन दिशा आणि ऊर्जा देणारी ठरणार आहे. आता वृश्चिक राशीचा आपण विचार करूया मित्रांनो. धनभावे रवी बुधौ कुले सौख्यम प्रदर्शयेत, वाक्पटुता च संपदा सुखम धनम च वर्धयेत. धनभावात म्हणजे द्वितीय स्थानात ही रवी बुध युती वृश्चिक राशीसाठी तयार झालेली आहे. ही युती जी आहे ही वृश्चिक राशीसाठी संपत्ती, कुटुंबातील सौख्य, बोलण्यातील चातुर्य वाढवणारी असते. हा योग आर्थिक स्थिरता आणि कुटुंबियांशी चांगले संबंध निर्माण करणारा असतो. तर रवी बुध युतीचा मित्रांनो कुटुंबाच्या स्थानात होणारा परिणाम तुमच्यासाठी कसा असेल? संपत्ती, कुटुंब, वाणी आणि खाण्याशी संबंधित असलेले हे स्थान जे आहे मित्रांनो, हे फार तीव्र गतीने ॲक्टिवेट तुमच्यासाठी झालेले आहे. तुम्हाला नवीन उत्पन्नाचे साधन कुठून ना कुठून तरी मिळेल. गुंतवणुकीतून लाभ होण्याची पण शक्यता आहे. जुनी थकीत रक्कम जी आहे ती थोड्या प्रमाणात परत मिळू शकते. व्यवसाय किंवा नोकरीतून पदोन्नती म्हणजे प्रमोशन किंवा बोनस मिळण्याची पण तुम्हाला इथं शक्यता आहे.
कुटुंबातील सौख्य ह्याचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर मी नेहमीच सांगतो, कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवणं फार गरजेचं असतं. जर कुटुंबियांमध्ये मतभेद असतील तर ते दूरही होतील आणि नाते जे आहे ते अधिक दृढ होतील. कुटुंबातील एखादा मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सर्वांनाच फायदा होईल. बुधामुळे तुमची वाणी प्रभावी होईल. तुम्हाला तुमच्या बोलण्याने लोकांना प्रभावित करता येईल. तुम्हाला मित्रांनो तुमच्या संवाद कौशल्याचा लाभ होताना दिसून येईल. विशेषतः हा लाभ व्यवसायात नक्कीच होताना तुम्हाला दिसून येईल. वाणीमध्ये तुमची सौम्यता येईल आणि त्यामुळे लोकांमध्ये तुम्ही लोकप्रिय होताल. तुम्ही विविध प्रकारचा आनंद घेताल खाण्यामध्ये. फक्त एकच मित्रांनो मी जास्त सांगतो, जास्त खाणे टाळावे आणि आरोग्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. आरोग्यासाठी योग्य आहार घेण्यावरती तुम्ही भर द्या. वास्तविक जीवनातील जर समस्यांचा तुम्ही विचार केला मित्रांनो, तर काही वेळा कुटुंबियांशी संवादात गैरसमज होऊ शकतात. संयमाने संवाद साधणे आवश्यक असते. आर्थिक निर्णय घेताना तुम्ही योग्य विचार करा मित्रांनो. अचानक तुमचा थोडासा जो खर्च आहे तो मात्र वाढू शकतो इथं. तर आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा आपल्याला टाळायचा आहे आणि अन्नाशी संबंधित समस्या ज्या आहेत ते उद्भवू शकतात. त्यामुळं बऱ्याच वेळा मी हेही सांगतो की शक्यतो बाहेरचं खाणं टाळावं. घरी तुमच्या पत्नीने किंवा आईने दिलेलं गोड मानून खाल्लेलं तुमच्यासाठी चांगलं असतं. गुरु आणि रवी बुधाचा षडाष्टक योग जो आहे तो कधी कधी आर्थिक आणि कुटुंबियामध्ये निर्णय घेताना संभ्रम मात्र निर्माण करतो बघा. तर योग्य विचार आणि अनुभव घेतल्यास या समस्यांवर तुम्हाला मात तर नक्कीच करता येईल. सूचना वृश्चिक राशीसाठी काय असू शकतात? कुटुंबीय किंवा मित्रांसोबत संवाद साधताना सौम्य वाणी वापरायची आहे. आर्थिक निर्णय घेताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्यायचा आहे. अन्न आणि आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणं पण गरजेचं आहे. वाणीतील प्रभावाचा उपयोग सकारात्मक परिणाम साधण्यासाठी तुम्ही करायचा आहे. द्वितीय भावातील रवी बुधयुती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी संपत्ती, कुटुंबीय सौख्य आणि वाणीतील प्रभाव वाढवणारी आहे. फक्त ह्या गोष्टीचा वापर जो आहे तो सकारात्मक परिणामासाठी करणे हे तुमच्या हातात असतं. जे देवाने तुम्हाला दिलेलं आहे त्याचा सकारात्मक परिणाम कसा घडवून आणायची ह्याचं स्वातंत्र्य ज्या त्या व्यक्तीला परमात्म्याने दिलेलं असतं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.